राज्याच्या एकूण राजकारणातच कोणता विभाग सर्वात जास्त दबदबा राखून असेल असा प्रश्न विचारायचा झाल्यास एका विभागाचं नाव सतत टॉपवर असतं आणि तो विभाग म्हणजे पश्चिम महाराष्ट्र. पश्चिम महाराष्ट्रानं सातत्याने राज्याच्या राजकारणाची दिशा ठरवली आहे. सहकार चळवळ, साखर सम्राट आणि त्यानंतर शिक्षण सम्राट अशा अनेक माध्यमातून पश्चिम महाराष्ट्रानं राज्याच्या राजकारणात नेहमीच महत्त्वाची भूमिका बजावली. त्यामुळे पश्चिम महाराष्ट्रावर आपलं वर्चस्व ठेवण्यासाठी नेहमीच सगळ्या पक्षांमध्ये स्पर्धा चालू असल्याचं चित्र दिसतं. पश्चिम महाराष्ट्र म्हणजे काँग्रेस आणि त्यानंतर राष्ट्रवादीचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जायचा. पण दोन हजार चौदा नंतर भाजपने पश्चिम महाराष्ट्रात मारलेली मुसंडी आणि त्यानंतर EknathShinde आणि AjitPawar या दोन महत्त्वाच्या बंडखोरीनंतर पश्चिम महाराष्ट्रातलं राजकीय समीकरण देखील पूर्णपणे बदलल्याचं चित्र आहे. त्यामुळेच पश्चिम महाराष्ट्रात सध्या कोणाची ताकद सर्वाधिक आहे जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी आकांक्षा आणि तुम्ही पाहत आहात InfoWari. सुरुवात करू पुणे जिल्ह्यापासून. पुणे जिल्ह्यात विधानसभेचे एकवीस मतदारसंघ आहेत. दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत भाजपने तब्बल अकरा जागा जिंकल्या. मात्र जिल्ह्यात नेहमीच ताकद राखून असणाऱ्या राष्ट्रवादीने दोन हजार एकोणीसला पुणे जिल्ह्यात जोरदार मुसंडी मारली. आंबेगावमधून दिलीप वळसे पाटील, खेड आळंदीमधून दिलीप मोहिते, शिरूरमधून अशोक पवार, इंदापूरमधून दत्ता भरणे, बारामतीमधून AjitPawar, मावळमधून सुनील शेळके, पिंपरीमधून अण्णा बनसोडे, वडगाव शेरीमधून सुनील टिंगरे, हडपसरमधून चेतन तुपे हे राष्ट्रवादीचे आमदार निवडून आले. तर काँग्रेसमधून पुरंदर मतदारसंघातून संजय जगताप, भोर मतदारसंघातून संग्राम थोपटे हे आमदार विजयी झाले. भाजपचा विचार करायचा झाल्यास शहरी भागात भाजपचा जोर कायम राहिला. दौंडमधून राहुल कुल, चिंचवडमधून लक्ष्मण जगताप, भोसरीमधून महेश लांडगे, शिवाजीनगरमधून सिद्धार्थ शिरोळे, कोथरूडमधून चंद्रकांत पाटील, खडकवासलामधून भीमराव तपकीर, पर्वतीमधून माधुरी मिसाळ, पुणे कॅन्टोन्मेंटमधून सुनील कांबळे आणि कसबा पेठेतून मुक्ता टिळक विजयी झाल्या. मात्र पुढे कसबा पेठेत झालेल्या पोटनिवडणुकीत भाजपच्या हातातून ही सत्ता निसटली आणि या जागी काँग्रेसचे रवींद्र धंगेकर विजयी झाले. तर चिंचवड विधानसभा मतदारसंघात झालेल्या पोटनिवडणुकीत भाजपने अश्विनी जगताप यांच्या माध्यमातून ही सीट कायम ठेवली. शिवसेनेचा एकही आमदार पुणे जिल्ह्यात निवडून आला नसल्याने EknathShinde यांच्या बंडानंतर जिल्ह्यातील इक्वेशन तितक्या प्रमाणात चेंज झाली नव्हती. मात्र AjitPawar यांच्या बंडखोरीनंतर जिल्ह्यातल्या राष्ट्रवादीत उभी फूट पडल्याचं चित्र आहे. खेड आळंदीचे आमदार दिलीप मोहिते, आंबेगावचे आमदार दिलीप वळसे पाटील, इंदापूरचे आमदार दत्ता भरणे, बारामतीमधून स्वतः AjitPawar, मावळचे आमदार सुनील शेळके, पिंपरीचे आमदार बनसोडे, वडगाव शेरीचे आमदार सुनील टिंगरे, हडपसरचे आमदार चेतन तुपे या राष्ट्रवादीच्या आमदारांनी AjitPawar यांची साथ देण्याचा निर्णय घेतला आहे. अतुल बेनसे हे सध्या तरी कोणत्याही दोन्ही गटात नसल्याचं चित्र असलं तरी त्यांनी अनेकदा अजितदादा गटातल्या नेत्यांची भेटी घेतली आहे. पुणे जिल्ह्यातून शिरूरचे आमदार अशोक पवार हे एकमेव आमदार सध्या शरद पवारांबरोबर आहेत. खासदारकीचा विचार करायचा झाल्यास जवळपास चार लोकसभेच्या जागा पुणे जिल्ह्यात येतात. यामध्ये पुणे, बारामती, मावळ आणि शिरूर या चार लोकसभा मतदारसंघाचा समावेश करता येईल. यापैकी पुणे लोकसभा मतदारसंघातून भाजपतर्फे गिरीश बापट निवडून आले होते, मात्र त्यांच्या निधनानंतर ही जागा रिक्त आहे. मावळमधून निवडून आलेले श्रीरंग बारणे हे सध्या शिंदे गटात आहेत, तर शिरूरचे खासदार अमोल कोल्हे आणि बारामतीच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी राष्ट्रवादीतल्या फुटीनंतर SharadPawar यांच्याबरोबर राहण्याचा निर्णय घेतलाय. आता हीच ताकद आघाड्यांच्या नंबरमध्ये पाहायची झाल्यास महायुतीकडे जिल्ह्यातल्या एकवीस विधानसभा मतदारसंघांपैकी सतरा विधानसभा मतदारसंघ आहेत, तर महाविकास आघाडीकडे फक्त चारच आमदार उरलेत. खासदारकीत मात्र चार पैकी दोन खासदार महाविकास आघाडीकडे आहेत, तर एक खासदार महायुतीकडे आणि एक जागा रिक्त आहे. पूर्ण पुणे जिल्ह्याचं चित्र पाहायचं झालं तर संपूर्ण महाराष्ट्रात जसं महायुतीची एक हाती वर्चस्व आहे तसंच वर्चस्व पुण्यात देखील आहे. आता बघूया बाजूच्या सातारा जिल्ह्यात नेमकी कोणती राजकीय गणितं सध्या चालत आहेत. सातारा जिल्ह्यात आठ विधानसभा मतदारसंघ आहेत. दोन हजार चौदा मध्ये या आठ पैकी पाच जागा राष्ट्रवादीकडे, दोन काँग्रेसकडे आणि एक जागा शिवसेनेकडे होती. भाजपला सतत प्रयत्न करून देखील एकही जागा सातारा जिल्ह्यात जिंकता आली नव्हती. त्यानंतर राष्ट्रवादी राष्ट्रवादी काँग्रेसच्या बालेकिल्ल्याला भाजपने भगदाड पाडलं. उदयनराजे आणि शिवेंद्रराजे हे राष्ट्रवादीचे जिल्ह्यातील मोठे नेते भाजपमध्ये गेले, मात्र त्यानंतरही भाजपला विशेष अशी कामगिरी करता आली नाही. दोन हजार एकोणीस मध्ये सातारा जिल्ह्यातून राष्ट्रवादीने पुन्हा आपली ताकद दाखवून दिली. फलटणमधून दीपक चव्हाण, वाईमधून मकरंद जाधव, कराडमधून बाळासाहेब पाटील हे राष्ट्रवादीचे उमेदवार विजयी झाले. तर कोरेगावमधून महेश शिंदे आणि पाटणमधून शंभूराजे देसाई अशा दोन जागा शिवसेनेच्या वाट्याला आल्या. भाजपतर्फे मानमधून जयकुमार गोरे आणि सातारा जावळीमधून शिवेंद्रराजे भोसले हे दोन आमदार निवडून आले. तर कराड दक्षिणमधून काँग्रेसतर्फे पृथ्वीराज चव्हाण हे आमदार झाले. मात्र शिंदे आणि त्यानंतर अजितदादांच्या फुटीनंतर जिल्ह्यातील राजकीय गणित पूर्णपणे बदलली. राष्ट्रवादीच्या तीन पैकी दोन आमदार दीपक चव्हाण आणि मकरंद जाधव यांनी अजित पवारांना पाठिंबा दिला. महेश शिंदे आणि शंभूराजे देसाई या शिवसेनेच्या दोन्ही आमदारांनी शिंदे गटात राहणं पसंत केलं.
त्यामुळे आता जिल्ह्यातील राजकीय गणित पूर्णपणे बदललेली आहेत. सहा विधानसभा मतदारसंघ ही महायुतीकडे असून दोन विधानसभा मतदारसंघ महाविकास आघाडीकडे आहेत. साताऱ्याचे राष्ट्रवादीचे खासदार श्रीनिवास पाटील यांनी शरद पवारांना पाठिंबा दिला असल्याने साताऱ्याची एकमेव खासदारकीची जागा ही महाविकास आघाडीत आहे. थोडक्यात सांगायचं झाल्यास सध्या सातारा जिल्ह्यावर महायुतीचा होल्ड आहे. पण त्याच वेळी साताऱ्यात पहिल्यापासूनच असलेल्या शरद पवारांचा पाठिंबा आणि ऐन वेळेस काही राजकीय गणित बदलण्याची शरद पवारांची क्षमता यावर महाविकास आघाडीचं जिल्ह्यातील भविष्य अवलंबून असणार आहे. आता माहिती घेऊया सांगलीच्या राजकारणाची. सांगलीच्या राजकारणात असलेल्या स्पर्धेमुळे सांगली राज्याच्या राजकारणात नेहमीच एक महत्त्वाची भूमिका बजावत आहे. सांगली जिल्ह्यात विधानसभेच्या आठ जागा आहेत. दोन हजार चौदाच्या निवडणुकीत भाजपने जोरदार मुसंडी मारत या आठ पैकी चार जागा जिंकल्या होत्या, तर राष्ट्रवादीला दोन आणि काँग्रेस शिवसेनेला प्रत्येकी एक एक जागा मिळाली होती. मात्र दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत राष्ट्रवादी आणि काँग्रेसने जिल्ह्यात पुन्हा उचल खाल्ली. दोन हजार एकोणीस मध्ये मिरजमधून सुरेश खाडे आणि सांगलीमधून सुधीर गाडगीळ हे दोनच आमदार भाजपतर्फे निवडून आले, तर राष्ट्रवादीतर्फे इस्लामपूरमधून जयंत पाटील, शिराळामधून मानसिंग नाईक, तासगाव कवठे महाकाळमधून सुमनताई पाटील हे तीन आमदार निवडून आले. काँग्रेसने देखील पलूस कडेगावमधून डॉक्टर विश्वजित कदम आणि जतमधून विक्रम सावंत अशा दोन जागा पटकावल्या, तर खानापूरमधून शिवसेनेचे अनिल बाबर हे विजयी झाले. इंटरेस्टिंगली राज्यातल्या दोन महत्त्वाच्या पक्षफुटीनंतरही सांगलीच्या राजकारणात तितकासा बदल झालेला दिसत नाहीये. खानापूरचे आमदार अनिल बाबर यांनी EknathShinde यांच्या गटात राहणं पसंत केल्यामुळे जिल्ह्यात या दोन फुटीनंतर एकच बदल झालाय. त्यामुळे एकूण ताकद पाहायची झाल्यास जिल्ह्यातील आठ विधानसभा मतदारसंघांपैकी केवळ तीनच मतदारसंघ हे महायुतीकडे आहेत, तर जयंत पाटील, मानसिंगराव नाईक आणि सुमनताई पाटील या राष्ट्रवादीच्या तीनही आमदारांनी शरद पवारांची साथ दिल्याने आणि काँग्रेसच्या दोन आमदारांच्या जीवावर सध्या महाविकास आघाडीकडे पाच आमदार आहेत. राज्यातील काही मोजके जिल्हे जिथं महाविकास आघाडीची ताकद ही महायुतीपेक्षा जास्त आहे त्यामध्ये सांगली जिल्ह्याचा नंबर हा वरचा ठरतो. त्यामुळे येणाऱ्या काळात सांगलीवर विजय महायुतीला जड जाणार आहे. सांगली खासदारकीची एकच जागा आहे आणि सध्या ही जागा भाजपचे खासदार संजय काका पाटील यांच्याकडे आहे. पश्चिम महाराष्ट्रातला राजकीय दृष्ट्या महत्त्वाचा असलेला अजून एक जिल्हा म्हणजे कोल्हापूर. कोल्हापूर जिल्ह्यात विधानसभेचे एकूण दहा मतदारसंघ आहेत. दोन हजार चौदा मध्ये यापैकी सहा जागा शिवसेनेकडे, दोन भाजपकडे आणि दोन राष्ट्रवादी काँग्रेसकडे होत्या. महत्त्वाचं म्हणजे कोल्हापूर जिल्ह्यात नेहमीच ताकद राखून असणाऱ्या काँग्रेसला दोन हजार चौदा मध्ये एकही जागा जिंकता आली नव्हती. दोन हजार एकोणीस मध्ये मात्र जिल्ह्यात मोठा बदल पाहायला मिळाला आणि काँग्रेसने पुन्हा कमबॅक केलं.
करवीरमधून पी एन पाटील, कोल्हापूर दक्षिणमधून ऋतुराज पाटील आणि कोल्हापूर उत्तरमधून चंद्रकांत जाधव, हातकणंगलेमधून राजू आवळे असे काँग्रेसचे चार आमदार निवडून आले. तर राष्ट्रवादीतर्फे चंदगडमधून राजेश पाटील आणि कागलमधून हसन मुश्रीफ हे दोन आमदार विजयी झाले. तर शिरोळमधून राजेंद्र पाटील यड्रावकर, इचलकरंजीमधून प्रकाश आवाडे हे दोन अपक्ष निवडून आले. तर शाहूवाडी विधानसभा मतदारसंघातून जनसुराज्य पक्षाचे विनायक कोरे विजयी झाले. त्यानंतर कोल्हापूर उत्तरमध्ये झालेल्या पोटनिवडणुकीत देखील जयश्री पाटील यांच्या माध्यमातून काँग्रेसने जागा कायम राखली. कोल्हापुरातील सध्याची राजकीय परिस्थिती पाहायची झाल्यास हसन मुश्रीफ आणि राजेश पाटील या राष्ट्रवादीच्या दोन्ही आमदारांनी AjitPawar यांना पाठिंबा दिलाय. तर प्रकाश आबिटकर आणि राजेंद्र पाटील यड्रावकर या दोन आमदारांनी शिंदे गटात राहणं पसंत केलंय. विनय कोरे आणि प्रकाश आवाडे यांचा भाजपला पाठिंबा आहे. त्यामुळे सध्या जिल्ह्यातील दहा विधानसभा मतदारसंघांपैकी सहा मतदारसंघ हे महायुतीकडे आहेत, तर चार विधानसभा मतदारसंघ हे महाविकास आघाडीकडे आहेत. खासदारकीचा विचार करायचा झाल्यास कोल्हापूरमधून संजय मंडलिक आणि हातकणंगलेमधून धैर्यशील माने या शिवसेनेच्या दोन्ही खासदारांनी EknathShinde यांची साथ दिली आहे. त्यामुळे या खासदारकीच्या दोन्ही जागा महायुतीकडे आहेत. त्यामुळे महायुतीच्या माध्यमातून भाजपने कोल्हापूरमध्ये पुन्हा कमबॅक केल्याचं चित्र दिसून येतंय. आता पाहूया सोलापूर जिल्ह्यातील राजकीय परिस्थिती. सोलापूर जिल्ह्यात विधानसभेचे अकरा मतदारसंघ आहेत. दोन हजार चौदा नंतर जिल्ह्यात शिवसेना आणि भाजप यांची कामगिरी सतत चढत्या आलेखावर राहिली आहे. दोन हजार चौदाच्या निवडणुकीत सेना भाजपला जिल्ह्यात तीन आमदार निवडून आणणे शक्य झालं होतं. दोन हजार एकोणीस मध्ये मात्र विजयकुमार देशमुख, सुभाष देशमुख, राम सातपुते, सचिन कल्याण शेट्टी हे भाजपचे चार आमदार निवडून आले. तर शिवसेनेकडून शहाजी बापू पाटील विजयी ठरले. त्यानंतर माढ्यातून बबन शिंदे आणि पंढरपूरमधून भारत भालके, माहोळमधून यशवंत माने हे राष्ट्रवादीचे तीन आमदार निवडून आले. तर सोलापूर शहर मध्यमधून प्रणिती शिंदे या काँग्रेसतर्फे निवडून आले आहेत. त्याचबरोबर करमाळा विधानसभा मतदारसंघातून संजय शिंदे आणि बार्शीतून राजेंद्र राऊत हे अपक्ष आमदार निवडून आले. पुढे पंढरपूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार भारत भालके यांच्या निधनानंतर झालेल्या पोटनिवडणुकीत भाजपचे समाधान अवताडे यांनी विजय मिळवला आणि जिल्ह्यातील भाजपची ताकद अजूनच वाढली. EknathShinde यांच्या बंडानंतर शहाजी बापू पाटील यांनी शिंदे यांची बाजू घेतली असली तर संजय शिंदे, बबन शिंदे, यशवंत माने या राष्ट्रवादीची साथ देणाऱ्या तीन आमदारांनी आता अजित पवारांची साथ दिली आहे. त्यामुळे जिल्ह्यातील अकरा विधानसभा मतदारसंघांपैकी दहा विधानसभा मतदारसंघ हे महायुतीकडे आहेत. तर प्रणिती शिंदे यांच्या माध्यमातून महाविकास आघाडीकडे केवळ एकच विधानसभा मतदारसंघ उरलाय.
जिल्ह्यात सोलापूर आणि माढा असे दोन मतदारसंघ येतात. त्यापैकी सोलापूरमधून भाजपचे जयसिद्धेश्वर स्वामी तर माढ्यातून भाजपचे रणजित सिंह निंबाळकर हे खासदार आहेत. त्यामुळे या जिल्ह्यात दोन्ही जागा महायुतीकडे आहेत. सोलापूर नंतर बघूयात महाराष्ट्रातील सर्वात मोठा जिल्हा म्हणजेच अहमदनगर जिल्हा. राजकीय दृष्ट्या अतिशय जागृत असलेला जिल्हा म्हणजे नगर जिल्हा. महाराष्ट्राला मोठमोठे नेते या जिल्ह्यातून मिळाले. अहमदनगर जिल्ह्यात विधानसभेचे बारा मतदारसंघ येतात. त्यापैकी एक मतदारसंघ एस टी साठी राखीव आहे आणि लोकसभेचे शिर्डी आणि दक्षिण नगर असे दोन लोकसभा मतदारसंघ या जिल्ह्यात येतात. दोन हजार एकोणीसच्या विधानसभेच्या निवडणुकीनुसार राष्ट्रवादीचे सहा आमदार निवडून आले. त्यामध्ये अकोल्यामधून किरण लहामटे, कोपरगावमधून आशुतोष काळे, राहुरीमधून प्राजक्त तनपुरे, पारनेरमधून निलेश लंके, अहमदनगर शहरामधून संग्राम जगताप आणि कर्जत जामखेडमधून रोहित पवार निवडून आले. तर भाजपकडून शिर्डीमधून राधाकृष्ण विखे पाटील, शेवगावमधून मोनिका राजळे तर श्रीगोंदामधून बबनराव पाचपुते निवडून आले आहेत. तर काँग्रेसकडून संगमनेरमधून बाळासाहेब थोरात, श्रीरामपूरमधून लहू कानडे निवडून आले आहेत. तर नेवासामधून अपक्ष आमदार म्हणून शंकरराव गडाख निवडून आले आहेत. त्यांनी शिवसेनेला पाठिंबा दिलाय. राष्ट्रवादीच्या फुटीनंतर किरण लहामटे, आशुतोष काळे, निलेश लंके आणि संग्राम जगताप हे AjitPawar गटात सामील झालेत. अहमदनगर जिल्ह्यातील पक्षीय बलाबल पाहिलं तर राष्ट्रवादीकडे सहा, त्यात अजितदादा गटाकडे चार आमदार आहेत तर SharadPawar गटाकडे दोन आमदार आहेत. भाजपकडे तीन, काँग्रेसकडे दोन आणि अपक्ष एक आमदार असं संख्याबळ आहे. अहमदनगर जिल्ह्यातील लोकसभा मतदारसंघात शिर्डीतून सदाशिवराव लोखंडे हे शिवसेनेचे एक खासदार आणि दक्षिण नगरमधून सुजय विखे पाटील यांच्या माध्यमातून भारतीय जनता पक्षाचा एक खासदार आहे. या जिल्ह्यातील आघाड्यांची ताकद पाहिली तर महायुतीकडे बारा पैकी सात आमदार आणि दोन खासदार आहेत, तर महाविकास आघाडीकडे अपक्ष धरून पाच आमदार आहेत. अहमदनगर जिल्ह्यातील महायुती आणि महाविकास आघाडी यांच्यामधील ताकद पाहिली तर बरोबरीची ताकद दिसून येते, मात्र त्यातही पारडं महायुतीच्या बाजूने झुकलं आहे. त्यामुळे पश्चिम महाराष्ट्रातील सत्तर विधानसभा जागांपैकी एकोणपन्नास जागा महायुतीकडे तर एकवीस जागा महाविकास आघाडीकडे आहेत. त्याचबरोबर लोकसभेच्या एकूण बारा जागांपैकी आठ जागा या महायुतीकडे आहेत तर तीन जागा ह्या महाविकास आघाडीकडे आहेत. थोडक्यात सध्याच्या राजकीय परिस्थिती पश्चिम महाराष्ट्रात देखील भाजप प्रणित महायुती वरचढ आहे हे नक्की. अशाच नवनवीन राजकीय विश्लेषणात्मक माहितीसाठी आमच्या InfoWari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.